बांधकाम कामगारांसाठी मोठी अपडेट. बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी आनंदाची बातमी. शासनाने एक मोठा निर्णय जाहीर केलेला आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगार योजनेअंतर्गत सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेला हा जी आर आहे आणि या जी आरचा विषय आहे bandhkam kamgar yojana October व नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये नवीन स्कॉलरशिपचे फॉर्म भरलेल्या कामगारांना मिळणारे विशेष लाभ. आता याची अर्ज पडताळणी आणि मंजुरी प्रक्रियेबाबत आपल्याला माहिती आलेली आहे. बांधकाम कामगारांसाठी सगळ्यात मोठी अपडेट आहे. जर तुम्ही अजूनही तुमच्या मुलांचा किंवा विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला नसेल किंवा जर भरलेला असेल तर तुमच्यासाठी हा जी आर समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर तुम्हाला योजनेअंतर्गत स्कॉलरशिपची जी रक्कम आहे तिचा शून्य रुपये देखील मिळणार नाही. कारण चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी bandhkam kamgar scholarship योजनेअंतर्गत सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे आणि ते अपडेट तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आता आपण ही अपडेट व्यवस्थितरित्या जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण प्रोसेस देखील तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहोत की जेणेकरून तुम्हाला योजनेअंतर्गत शंभर टक्के स्कॉलरशिपचा लाभ घेता आलाच पाहिजे. आता बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रातील कामगार व त्यांच्या कुटुंबियाच्या शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक कल्याणासाठी विविध योजना राबविल्या जात आहे. त्याचनुसार चालू वर्षी म्हणजेच ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ज्या ज्या बांधकाम कामगारांनी किंवा ज्या बांधकाम कामगारांनी शिष्यवृत्ती किंवा तुम्ही त्याला स्कॉलरशिप म्हणत असाल, जर त्या स्कॉलरशिप योजनेसाठी नवीन अर्ज भरले आहेत तर त्या सर्व अर्जदारांना शासनाकडून विशेष लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांनी जर अजूनही त्यांचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला नसेल, त्यांचं रिन्युअल संपलेलं असेल तर लवकरात लवकर रिन्युअल करून घ्या आणि हा स्कॉलरशिपचा फॉर्म भरा, कारण तुम्हाला योजनेअंतर्गत खूप मोठे मोठे लाभ देण्यात येणार आहेत. आणि त्याचप्रमाणे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दिवाळीनिमित्त देखील बांधकाम कामगारांसाठी मोठे अपडेट आलेले आहेत. त्या तुम्हाला वेळोवेळी फॉर्म भरण्यापासून ते खात्यात रक्कम जमा होईपर्यंत आपल्या चॅनलवरती माहिती तुम्हाला मिळत आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून कामगार योजनेअंतर्गत कुठलाही नवीन अपडेटचा किंवा नवीन योजनेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होईल तो सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. आता या कालावधीमध्ये ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करणाऱ्या कामगारांना अर्ज प्राप्त झाल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत प्राथमिक पडताळणी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईनरित्या तुमचा फॉर्म भरता त्याच्या पुढे पंधरा दिवसांनी तुम्हाला पंधरा दिवसांच्या आतमध्येच तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं किंवा तुमच्या कागदपत्रांची पडताळणी असते त्यासाठी बोलवलं जाईल जिल्हा किंवा तालुक्याच्या ठिकाणी. पण दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फक्त आणि फक्त जिल्ह्यालाच बोलवत आहे, तालुक्याच्या ठिकाणी अजून कोणालाही बोलवलेलं नाही.
आता तुम्हाला हे पंधरा दिवसांच्या आतच प्राथमिक पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे आणि यामध्ये कामगारांचे नोंदणी क्रमांक, त्यानंतर वैधता, कागदपत्रांची सत्यता आणि बँक खात्याची पडताळणी यांचा समावेश असणार आहे. आता पडताळणी यशस्वी झाल्यानंतर संबंधित जो कामगाराचा अर्ज असणार आहे त्याला दहा दिवसाच्या आत मंजुरी देण्यात येणार आहे, अशी अपडेट आपल्याला आपल्या मंडळाकडून आलेली आहे. आता मंडळाने ही अत्यंत आनंदाची बातमी कामगारांसाठी दिलेली आहे. त्यामुळे जर काही कामगारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नसेल तर आपल्या कामगार मित्रांमध्ये देखील व्हिडिओला शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील या स्कॉलरशिप योजनेचा दोन हजार पंचवीस मध्ये लाभ होणार आहे. आता अर्ज मंजूर झाल्यानंतर शासनाने निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार मंजुरीनंतर सात ते दहा दिवसांच्या आत शिष्यवृत्तीची रक्कम थेट कामगाराच्या नोंदणीकृत बँक खात्यात जमा केली जाणार आहे आणि यासाठी कोणत्याही प्रकारचे हस्तलिखित किंवा रोख स्वरूपातील व्यवहार मान्य केले जाणार नाही आणि सर्व जे व्यवहार असणार आहेत हे संपूर्ण व्यवहार ऑनलाईनरित्या किंवा ऑनलाईन पद्धतीनेच पार पाडले जातील. त्यामुळे कामगारांनी देखील या ठिकाणी अपडेट घ्यायची आहे की कुठल्याही प्रकारे कॅशमध्ये व्यवहार करायचा नाही. प्रत्येक व्यवहार हा ऑनलाईन महाडीबीटीद्वारे डायरेक्ट अकाउंट टू अकाउंट होणार आहे. आता ज्या कामगारांनी वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या वर्षामध्ये शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांनाही नवीन अर्ज सादर केल्यास चालू वर्षात पुन्हा लाभ मिळण्याची संधी आलेली आहे. म्हणून मात्र अशा कामगारांनी आपली नोंदणी वैध ठेवणे आणि आवश्यक कागदपत्रे अद्ययावत सादर करणे अनिवार्य आहे. म्हणजेच तुम्हाला आता कामगार योजनेअंतर्गत जर स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला तुमचं रिन्युअल चालू ठेवणं गरजेचं आहे आणि लागणारे ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे देखील तुम्हाला तुमच्या सोबत व्यवस्थितरित्या ज्या ज्या वेळेस लागतील त्या त्या वेळेस ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर याशिवाय जे नवीन कामगार प्रथमच नोंदणी करून या महिन्यात अर्ज सादर करीत आहेत त्यांना प्रोत्साहनपर स्वरूपात शासनाने अतिरिक्त पाचशे रुपयांचा विशेष लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा लाभ शिष्यवृत्तीच्या रकमेसह त्यांच्या खात्यात जमा केला जाईल. पण मी तुम्हाला सांगतो, हे पाचशे रुपये मागच्या वर्षी देखील सांगितले होते पण कोणत्याही कामगाराला मिळालेले नाही. त्यामुळे तुम्ही देखील अपडेट घ्या, तुम्हाला देखील मिळतील किंवा नाही मिळतील. तुम्ही या पाचशे रुपयांकडे लक्ष न देता आपण कशासाठी फॉर्म भरत आहोत याकडे लक्ष द्या आणि योजनेअंतर्गत दिले जाणारे संपूर्ण लाभ व्यवस्थित घ्या. आता संबंधित जिल्हा बांधकाम कामगार कल्याणकारी अधिकाऱ्यांनी हे सर्व अर्जांची तपशिलावर नोंद ठेवून पडताळणी व मंजुरी प्रक्रियेवर देखरेख ठेवावी आणि कोणत्याही प्रकारचा विलंब झाल्यास त्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यावर निश्चित केली जाईल. म्हणजेच मंडळाकडून मोठी अपडेट कामगार मंडळातील अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे की प्रत्येक बांधकाम कामगाराला या अपडेट नंतर लाभ हा मिळालाच पाहिजे आणि कुठलाही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत वंचित राहिला नाही पाहिजे. पण यासाठी तुम्ही देखील कागदपत्रे अत्यंत गरजेचं आहे. सर्वप्रथम पहिला कागद असतो तो म्हणजे तुमचा आधार कार्ड. तुमच्याकडे आधार कार्ड मोबाईल नंबरनी लिंक केलेलं असायला पाहिजे. त्यानंतर दुसरं कार्ड म्हणजे तुमचं रिन्युअल चालू असलेलं बांधकाम कामगार योजनेचं स्मार्ट कार्ड, त्याला देखील मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे. त्यानंतर तीन नंबरला आहे तुमचं बँक पासबुक किंवा बँक पासबुक म्हणण्यापेक्षा बँक अकाउंट म्हणूयात, त्याला देखील तोच मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे जो मोबाईल नंबर तुमच्या बँक खात्यामध्ये दिलेला आहे, जो आधार कार्डला आहे आणि जो कामगार कार्डला आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं रेशन कार्ड. तुम्हाला तुमचं रेशन कार्ड असणं देखील अत्यंत गरजेचं आहे आणि जर ते रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तरी देखील तुम्हाला योजनेअंतर्गत काही अडचणी पाहाव्या लागणार आहेत. त्याचप्रमाणे दिवाळी अंतर्गत प्रत्येक बांधकाम कामगाराला दिवाळी बोनस प्रत्येकी कामगार पाच हजार रुपयांचं अनुदान वाटप होत आहे. आता यासाठी फॉर्म कसा भरायचा, अपडेट कशी असणार यावरती एक व्हिडिओ बनवला जाईल आणि त्यावरती संबंधित माहिती दिली जाईल. त्यासाठी प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला त्या संदर्भातील अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी पुरवली जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्कॉलरशिप संबंधातील एवढीच माहिती द्यायची होती. या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर बिंदास कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर आपल्या चॅनलवरती दिलं जाईल. तर भेटूया पुढील महत्त्वाच्या आणि कामाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.